दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेणमधील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल जोहे येथे जय श्री रामचा नारा दिल्यामुळे आठवे इयत्तेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याला मोमीन नामक शिक्षकाने बेदम मारहाण केल्याच्या निषेधार्थ कळवे गावातील असंख्य नागरिक संतप्त झाले. सर्वांनी एकत्र येत जोहे हायस्कूलमध्ये जात शिक्षकाचा चांगला चेंगा दाखवला. मिळालेल्या माहितीनुसार भानुदास एकनाथ पाटील राहणार कळवे यांचा मुलगा इयत्ता आठवी ब वर्गात शिकत आहे. दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मोमीन शिक्षक वर्गात आले असता काही विद्यार्थी जय श्रीरामचे नारे लगावत होते. त्यामुळे शिक्षक मोमीन यांनी तो विद्यार्थी आयुष आहे असे समजून त्याला विनाकारण बेदम मारहाण केली. हा प्रकार समजताच विद्यार्थ्याचे आई वडील, नातेवाईक, कळवे ग्रामस्थ तसेच मनसेचे पदाधिकारी शाळेत दाखल झाले. त्यांनी विचारणा केली असता त्या मोमीन शिक्षकाने झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली. पण हा शिक्षक विकृत वृत्तीचा असून अशा आतंकी शिक्षकाला निलंबित करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी विद्यार्थ्याचे आई वडील, कळवे ग्रामस्थ व मनसे पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दादर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ब्राह्मणे यांनी शिक्षकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
श्रीराम. मी जमीर उद्दीन मोमीन, कला शिक्षक, जोहे हायस्कूलवर. मी प्रणवच्या स्वतः विद्यार्थी माझा आठवी बचा, त्याची, त्याच्या आईबाबांची आणि सर्व कळवे ग्रामस्थ, जोहे जोहे पंचक्रोशी सर्व नागरिक, सरपंच, सर्व महोदय, सर्वांची सर्वांची मनापासून माफी मागतो, माफी मागतो, माफी मागतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ठीक आहे. आज अ, इथे जोहे येथील एका खाजगी शाळेमध्ये एका आठवीच्या विद्यार्थ्यावरती अमानुषपणे मारहाण एक मुस्लिम जो मो- मोमीन नामक एक सर आहे त्यांनी अगदी अमानुषपणे मारहाण केली. अगदी त्याला पडेपर्यंत, अगदी चेहरा सुजेपर्यंत त- मा- अमानुष मारहाण केली आणि त्याचा निषेध नोंदवण्याकरता आज आम्ही इथं पोचलोच. पण त्याच्या विशेष म्हणजे त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याच्यावरती निलंबनाची देखील कारवाई करता आम्ही पत्रक निवेदन दिलेलं आहे. आणि त्याला सदर या जो अ, मोमीन नामक जो मुस्लिम जो शिक्षक होता त्यांनी जो जय श्रीराम नावाचा जेव्हा त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जयघोष केला होता विद्यार्थ्यांनी आणि त्याला विनाकारण त्या विद्यार्थ्यांनी अ, जयघोष केला नसताना देखील त्याला जय श्रीराम नावाचा जो त्याला त्याच्यावरती जो अ, त्या शिक्षकाला राग आला आणि त्या रागाच्या याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि त्या अशा घ- घटनेचा आम्ही निषेध करतो. पण यापुढे अशा कुठल्याही अ, मुस्लिम समाजाच्या कुठल्याही शिक्षकाने अशा प्रकारचा कुठलाही जर क- कायदा हातात घेऊन जर अमानुष मारहाण केली विद्यार्थ्याला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल आणि त्वरित त्याचं निलंबन येत्या चोवीस तासामध्ये करण्यात यावं, अन्यथा संस्थेवरती देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन छेडेल एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या माणसाला म्हणजे शिक्षकाला आपण माफी पण मागायला लावली सर्वांच्या समोर असं समजतंय.
हो, त्या शिक्षकाला, कारण कळवे ग्रामस्थांमधील जोहे ग्रामस्थांमध्ये अक्षरशः इथे एक रोष निर्माण झाला होता. कारण अशा प्रकारची जर जय श्रीराम जी घोषणा जी इथे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, प्रभू श्री रामाचा हा भारत देश आहे आणि त्याच्यामध्ये जर हिंदुत्वाच्या आधारावरती जर जय श्रीरामाची जर घोषणा होत नसेल तर दुसरी कोणती घोषणा होईल? आणि अशी घोषणा होत झाल्यानंतर जर अमानुषपणे जर एखादा मुस्लिम जो शिक्षक आहे तो जर मारहाण करत असेल तर त्याच्यावरती निषेध नोंदवलाच गेला पाहिजे आणि त्याच्यावरती तातडीने माफी मागलीच गेली पाहिजे आणि ते आम्ही सामूहिकरित्या सर्व ग्रामस्थांच्या समोर त्यांची त्याची माफी मागायला लागलो.
अ, मी कलवेमधला आहे आणि इथं असा प्रकार घडला आहे की आमच्या गावातला, कलवे गावातला म्हणजे एक मुलगा आहे, त्याच्यावर मारहाणी झालेली आहे. मारहाणी म्हणजे असं झालं आहे की तो वार अ, आठवी ब मध्ये शिकत आहे आणि तो म्हणजे शिकत असताना वर्गात म्हणजे मोनीम सर म्हणून आहेत, मोमीन सर म्हणून, ते वर्गात आले आणि कोणीतरी दोन तीन पोरं जय श्रीराम म्हणून म्हणाले, तर त्याला समजून त्याच्यावर अ, बेदम मारहाणी मारहाणी झालेली, त्याला बेदम मारलं त्यांनी शिक्षकांनी. आणि ह्यासाठीच कारवाईसाठी आम्ही अ, अ, दादाला बोलवलं, मनसेचे दादा, त्यांना बोलवलं आणि त्या त्याला निलंबित करण्याची अ, मागणी केली.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.